चावडी पोलीस स्टेशन हद्दीत अँबॅसेडर हॉटेलच्या समोर तीन वर्षांचा मुलगा बेवारस स्थितीत रडत असलेला पोलीस शिपाई वामने यांना मिळून आला. त्यांनी सदर बालकास सोबत घेऊन आजूबाजूच्या भागात विचारपूस केली, परंतु सदर बालकाचे पालक मिळून न आल्याने सदर बालकास पोलीस स्टेशनला आणून ऑपरेशन मुस्कान पथकाच्या ताब्यात दिले. ऑपरेशन मुस्कान पथकाने सदर बालकास ताब्यात घेऊन त्याचा फोटो काढून पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पेट्रोलिंग करून बालकाचा फोटो स्थानिक लोकांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर प्रसारित केला. त्यामध्ये त्यांच्या पालकांबद्दल माहिती मिळाल्याने त्यांच्याशी संपर्क साधून त्यांना पोलीस ठाण्यास बोलावून घेतले. सदर पालकांचे आधार कार्ड बघून सर्व खात्री करून बालक कायदेशीर पालकांच्या ताब्यात देण्यात आले असून बालकाचे नाव स्वराज प्रशांत गवळी, वय वर्ष तीन असे खात्रीपूर्वक करून पालक प्रशांत चंद्रकांत गवळी, राहणार यशनगर, सोलापूर यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरचे बालक ऑपरेशन मुस्कान पथकाने केलेल्या प्रयत्नामुळे अवघ्या चार तासात कायदेशीर पालकांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली ऑपरेशन मुस्कान पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरे पाटील, पोलीस शिपाई पाटील व वामने यांनी केली आहे.